आंबेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी कॉग्रेस पक्ष हा कृतघ्न पक्ष असल्याची खंत शिवसेना उपजिल्हा प्रमुख अजित चव्हाण यांनी व्यक्त केल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आघाडीत बिघाडी होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही अवधीतच होतील. सर्वच पक्ष या निवडणुकीच्या तयारीला लागले असताना आघाडीतील घटक पक्ष असणाऱ्या शिवसेनेच्या नेत्यांकडून सहकारी पक्षांबाबतची खंत उघडपणे व्यक्त केली जात आहे.
आपण सर्वांनी आदेश दिला विकत हो, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी कार्यरत होते आणि शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक लोककल्याणकारी योजना आणलेल्या होत्या आणि साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक पुन्हा एकदा त्या ठिकाणी होऊ घातलेली होती आणि अशा वेळेला महायुतीचं काम करायचं म्हणून या आंबेगाव तालुक्यामधल्या सर्व शिवसैनिकांना आदेश आला आणि शिंदे साहेबांच्या आग्रहाखातर शिंदे साहेबांच्या आदेशानुसार या तालुक्यातल्या सर्व शिवसैनिकांनी मनावर दगड ठेवून त्या ठिकाणी विधानसभेला त्या ठिकाणी काम केलं. परंतु विधानसभेचा निकाल लागला, पंधराशे मतांनी का होईना पण त्या ठिकाणी विधानसभेला आपला महायुतीचा उमेदवार राष्ट्रवादीचे वळसे पाटील निवडून आले. परंतु राष्ट्रवादी हा माझं जबाबदारीने सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस हा अतिशय कृतज्ञ पक्ष आहे. त्यांना कुठल्याही उपकाराची जाण त्या ठिकाणी नाही. गरज सरो आणि वैद्य मरो अशा पद्धतीची भूमिका ही त्यांची पहिल्यापासून राहिलेली आहे आणि त्याच सवयीनुसार ज्या वेळेला निकाल लागला त्यानंतर त्यांनी कधीही ज्या शिवसेना भाजपच्या हिंदुत्ववादी मतांच्या जीवावर ते निवडून आले त्यांचे साधे आभार मानण्याचं देखील सौजन्य त्यांनी दाखवलं नाही. त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेना ही भाजपबद्दल बोलणार नाही, परंतु शिवसेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याला त्या ठिकाणी त्यांनी विश्वासात घेतलं नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.